Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खरं तर खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला साडीनुसार किंवा थोडी वेगळी पद्धतीची ब्लाऊज डिझाईन बनवायची असते, ती सुद्धा एकदम झटपट तयार होणारी. सो आजची ही डिझाईनमुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊज डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स एक सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून या ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग सहजच करता येईल आणि महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला फक्त आपला हा व्हिडिओ बघून ब्लाऊज डिझाईन बनवणंच नाही, ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात यावं यासाठी. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या म्हणजे छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल आणि या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला नक्कीच खूप सुंदर असा लुक सुद्धा येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. छान असा पैठणी साडीवरचा हा बॅक पार्ट आहे आणि त्याचा हा काठ आहे. तर काठ आपण कट करून सेपरेट करून घेतलेला आहे डिझाईन बनवण्यासाठी. त्याचबरोबर अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्ट सुद्धा इथे आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट सांगते, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी सहजच कटिंग स्टिचिंग करता यावी यासाठी. तर बघा मग इथे ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, एक इंच मार्जिन असं टोटल आपण इथे चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे घेतलेला आहे आपण अडीच इंच गळा रुंदी आणि टोटल संपूर्ण शोल्डर जे आहे तर ते घेतलं साडेपाच इंच आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा घेतलेला आहे आपण साडेपाच इंचाचा. त्याचबरोबर क्रॉसमध्ये दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथून टाकायचा आहे आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन किंवा दोन इंच मार्जिन, तुम्हाला जेवढं घ्यायचं आहे तेवढं. ठीक आहे, तर इथे टोटल आपण जी काही घडी आहे तर ती घेतलेली आहे दहाची आणि अशा पद्धतीने मापे टाकून हा बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपण इथे गळ्याची मार्किंग करून घेऊयात, ते सुद्धा अस्तरच्या बॅक पार्टवर. सो जो काही मेन फॅब्रिक आहे तर तो आपण सध्या साईडला ठेवून घेऊयात.
आणि आता बघा मार्किंग करताना तुमचा जेवढा काही गळा असेल मागचा तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं आहे. त्याचबरोबर ह्या पद्धतीने सेंटर पॉईंट वगैरे सगळं मॅच करून घ्यायचं, जेणेकरून गळ्याची मार्किंग, कटिंग, स्टिचिंग तिरकी व्हायला नको. सो यासाठी तर बघा अडीच इंच वरच्या साईडला गळा रुंदीची मार्किंग ऑलरेडी करून घेतलेली आहे. तर त्यानंतर आता आपल्याला खालच्या साईडला मी म्हटल्याप्रमाणे जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं, म्हणजे ते तुमच्या मेजरमेंटवर डिपेंड आहे. तर बघा मग मी इथे दहाला मार्किंग करून घेतलेली आहे, साडेनऊचा गळा होता. पुन्हा अडीच इंच आडवी मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पट्टीच्या सहाय्याने बघा हा बॉक्स ड्रॉ करून घेतला. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. आणि नंतर या पद्धतीने बघा पान गळ्याचा आकार आपण इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर गळ्यांची मार्किंग कटिंग कशी करायची तर या आधीचे बरेचसे व्हिडिओ मी टाकलेले आहे. त्यानंतर वरच्या साईडला एक गोलाकार शेप ड्रॉ करून घेतलेला आहे आणि ही आपली गळ्याची परफेक्ट अशी मार्किंग करून झालेली आहे. आता जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा इथे बेसिक गळा आहे पानगळा. तर सगळ्यात आधी मी हा जो काही पानगळ्याचा शेप आहे ना तर तिथे कटिंग करून घेतलेली आहे. जर तुम्हाला कॅनव्हास पेपर लावून कटिंग करायची असेल किंवा हा गळा स्टिच करायचा असेल तर हीच मार्किंग आधी कॅनव्हास पेपरवर करायची आणि त्यानंतर कटिंग करायची. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने गळ्याची आपली कटिंग झालेली आहे. आता आपण स्टिचिंग करायला सुरुवात करूयात. तर बघा मग सगळ्यात आधी जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो सरळ ठेवायचा. कटिंग केलेला अस्तरचा पार्ट त्यावर ठेवून घ्यायचा आहे. एक सेंटरला पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल तीन पिना लावायच्या. एकदा गळा रुंदी चेक करायची, कारण ते स्टिचिंग करताना जास्त स्प्रेड व्हायला नको. जर स्प्रेड झाली तर लगेच शोल्डर उतरण्याचे चान्सेस राहतात. त्यानंतर गळ्याच्या साईडने ह्या पद्धतीने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. मी पुन्हा सांगते, जर का तुम्हाला कॅनव्हास पेपर वापरायचा असेल तर त्याची मेथड थोडी वेगळी आहे. आज आपण आता बिना कॅनव्हासचाच इथे हा गळा रेडी करत आहोत. तर अतिशय काळजीपूर्वक सावकाशपणे एकसारखं मार्जिन ठेवून बघा आपण गळ्याच्या साईडला टीप मारली. कंटिन्यू लगेचच कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही फिनिशिंग सहित आपल्या सोबतच रेडी होतं. सेपरेट गळापट्टी किंवा कमरपट्टी लावण्याची गरज पडत नाही. आणि गळ्याच्या मध्ये आणि कमरेच्या मध्ये जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते सुद्धा सगळंच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने, म्हणजे मेन फॅब्रिक. त्यानंतर गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा आणि आपला जसा गळ्याचा आकार आहे तसाच तो यावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. फक्त कट्स मारताना एक्स्ट्राचा ब्लाऊजला कट जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कट्स मारून झाल्यानंतर या पद्धतीने हा बॅक पार्ट सरळ करून घ्यायचा आहे. काने कोपरे व्यवस्थित बाहेर फोल्ड करून घ्यायचे आहे आणि आता आपल्याला इथे सगळ्यात आधी गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. तर बघा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही अस्तरचा आतला कपडा असेल तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. कारण बऱ्याचदा हा प्रॉब्लेम येतो की ज्यावेळेस आपण दापटीप देतो ना तर आतला कपडा वरती दिसतो आणि सगळं प्रॉप म्हणजे एकदम विचित्र काहीतरी दिसतं, गळ्याचा आकारच व्यवस्थित येत नाही. सो त्यासाठी हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर तो फॉलो करत प्रॉपर फिनिशिंग सहितच गळ्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा किती प्रॉपर असा गळ्याचा आकार आलेला आहे, छान असा पानगळा, कानाकोपरा एकदम व्यवस्थित परफेक्ट. सेम त्याच पद्धतीने कमरेच्या साईडला सुद्धा बघा आपण दापटीप देऊन घेतलेली आहे आणि तिथे सुद्धा त्याच टिप्स फॉलो करायच्या आहे. यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे की अस्तर आणि मेन फॅब्रिक कडेकडेने एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं, त्याचबरोबर कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही. तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आणि हे जोडून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे म्हणजे ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा, तर तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि आपण हे एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करणार आहोत इथे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राच मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. त्यानंतर मधला गोलाकार शेप आपण इथे कट करून घेतलेला आहे आणि तो पॅच आता आपल्याला कॅनव्हास पेपर यूज करायचा आहे. तर बघा गळ्याच्या डिझाईनसाठी ब्लाऊज असो किंवा बाहीचा असो किंवा ड्रेस असो आपल्याला पेपर कॅनव्हास यूज करायचा असतो. तर बघा मी इथे पेपर कॅनव्हास घेतलेला आहे आणि या पद्धतीने डबल फोल्ड करून जी आहे ती मार्किंग परफेक्ट करून घेतली. त्यानंतर हा छोटासा कॅनव्हास पेपर मी ते कट करून घेते, बाकीचं साईडला ठेवते आणि एक साईडची जी काही मार्किंग आहे तर ती दुसऱ्या साईडला फेंट दिसते तर ती डार्क करून घ्यायची. त्यानंतर साईडने आपल्याला किंचित मार्जिन हवा आहे, वरच्या साईडला फक्त पाव इंच मार्जिन, खालच्या साईडला अर्धा ते एक इंच मार्जिन. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा आपण कॅनव्हास पेपरचा पॅच कट केला, त्यासाठी अस्तरही कट केलेला आहे आणि आता आपल्याला इथे काठ लागणार आहे. तर बघा हा काठ घेतला तर सगळ्यात आधी खाली काठ ठेवायचा, त्यावर आपण कटिंग केलेला जो काही अस्तर आहे तर तो ठेवायचा आणि त्यावर ठेवायचा आहे आपल्याला कॅनव्हास पेपर. आणि बघा ह्या पद्धतीने वरच्या साईडला व्यवस्थित प्रॉपर असं टीप मारून घेतली. त्यानंतर जो काही गोलाकार शेप आहे तिथे छोटे छोटे कट्स मारले, एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आणि हा पार्ट ह्या पद्धतीने सरळ करायचा. आता इथे दापटीप देऊन घ्यायची आहे. तर इथे सुद्धा दापटीप देताना आपला जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि किती प्रॉपर फिनिशिंग सहित गोलाकार शेप तयार झाला, कडेने टीप सुद्धा मारून घेतलेली आहे. आणि फायनली आपला हा छानसा छोटासा परफेक्ट असा पॅच रेडी झालेला आहे. आता आपल्याला ह्या पॅचला लेस लावून घ्यायची आहे, तर ती लेस आपण लावून घेऊयात. आता बघा मी नेहमीच सांगत असते की ज्या वेळेस आपण ब्लाऊजला बाहीला कशालाही लेस लावतो तर शक्यतो मॅचिंग धागा यूज करायचा, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठी ही खूपच इम्पॉर्टंट टीप आहे. आता हा तयार झालेला पॅच इथे व्यवस्थित पुरतोय की नाही, कमी जास्त तर नाही ना, तर ते एकदा चेक करून घ्यायचं. आणि बघा आधीच ठेवून मी इथे मार्किंग केली, म्हणजे आपल्याला किती मार्जिन ठेवून हे जोडायचं आहे तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. ठीक आहे, तर बघा ह्या पद्धतीने आपला हा छानसा छोटासा काटापासूनचा परफेक्ट असा पॅच रेडी झालेला आहे. आता मी म्हटल्याप्रमाणे इथे लेस यूज करायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात. तर मी इथे बघा गोल्डन आणि त्रिकोण म्हणजे साडीचा जसा कलर आणि ब्लाऊज पीसचा तसं कॉम्बिनेशनची इथे सिंपल लेस घेतलेली आहे. तर ती आता आपण इथे लावून घेऊयात. तर बघा वरच्या साईडचा जो काही गोलाकार शेप आहे ना ते तिथे लावायचे आहे आणि जे काही लेसचे त्रिकोण आहे ना तर ते मी वरच्या साईडला फोल्ड केलेला आहे. तुम्ही खालच्या साईडला सुद्धा फोल्ड करू शकतात, तर ते तुमच्यावर डिपेंड आहे. आणि बघा या लेसला मी डबल टिप सुद्धा देऊन घेतले. तर नेहमीच डबल टिप द्यायची आहे जेणेकरून आपल्याला लेस पॅक लागली जाते, त्याची फिनिशिंग बिघडत नाही. आणि हा पॅच मध्ये ठेवून बरोबर इथे पिनअप करून घेतलेला आहे बघा. आणि आता आपण इथे टीप मारून ह्या पानगळ्याला हा छोटासा पॅच परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित लावून घेऊयात. ठीक आहे, तर बघा किती परफेक्ट असा आपण हा छोटासा काठाचा पॅच इथे लावून घेतलेला आहे. त्यानंतर मी सिंपल अशी इथे गोल्डन लेस घेतलेली आहे. पुन्हा सांगते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कशीही लेस इथे घेऊ शकतात लावण्यासाठी. ठीक आहे, तर बघा सगळ्यात आधी सेंटरची एक मार्किंग करायची जेणेकरून आपल्याला परफेक्ट अशी व्यवस्थित लेस लावता यावी खरं तर यासाठी. ठीक आहे, आता यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता तुम्ही लेस कुठल्या पद्धतीची किंवा कुठल्या पॅटर्नची लावणार आहे त्यावर काही स्टेप बाय स्टेप डिपेंड्स असतात. सो इथे आता सगळ्यात आधी आपण गळ्याच्या साईडली लेस लावून घेणार आहोत. मी म्हटल्याप्रमाणे सेंटरची मार्किंग केलेली आहे, तर ती आपल्याला लेस लावण्यासाठी हेल्प करणार आहे. आता आपण जी काही लेस लावणार आहोत तर ती इथून घ्यायची आहे. तुम्हाला जर इथे लावताना गळ्याच्या साईडने थोडंसं मार्जिन सोडायचं असेल तर तुम्ही सोडू शकता, पण मी एकदम काटोकाट लावणार आहे बघा. आणि एकदम बारीक छोटीशीच लेस घेतलेली आहे, खूप ब्रॉड पण घेतलेली नाहीये, मीडियम साईजची. आणि गळ्याच्या कडेकडेने बरोबर प्रॉपर फिनिशिंग सहित एकसारखी लेस लावायची आहे. त्याचबरोबर सेंटरला बरोबर ती फोल्ड करायची आहे जिथे आपला पानगळ्याचा आकार आहे ना तिथे, जेणेकरून गळ्याचा शेप मेंटेन राहील. बऱ्याचशा कमेंट्स येत असतात की गळ्याचा आकार असा व्यवस्थित येतो पण लेस लावल्यावर तो सगळा बिघडतो. तर त्याचं कारण हेच असतं की लेस व्यवस्थित न लागलं जाणं, कानाकोपऱ्यावरती फोल्ड न करणं. तर एकदम व्यवस्थित काळजीपूर्वक मी ज्या पद्धतीने लावलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा लावा, नक्कीच तुम्हाला परफेक्ट लावता येईल. आणि इथे बघू शकतात की आपण लेसला डबल टिप देऊन घेतलेली आहे. ऍक्च्युली मी नेहमीच सांगत असते लेस जाड बारीक कशी असो डबल टिप म्हणजे दोन्ही साईडने टिप मारायची असते. त्याचे दोन तीन फायदे असतात. महत्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत नाही आणि लवकर खराब सुद्धा होत नाही. आता इथे बॅक साईडच्या टक्सची मार्किंग केलेली आहे, सेंटर पासून चार साडेचार आणि उभा चारची, ठीक आहे, आणि अर्धा अर्धा इंच साईडला. तर बघा इथे टक्स टाकून घेतलेला आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आहे. त्याचबरोबर स्टार्टिंग एंडिंगला लॉक सुद्धा करून घ्यायचं, जेणेकरून तिथून शिलाई लवकर निघणार नाही आणि आपला ब्लाऊज देखील खराब होणार नाही. ठीक आहे, आता बघा दोन्ही साईडला प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे जे काही आपले टक्स होते तर ते टाकून घेतले. त्यानंतर आपल्याला ही जी काही लेस आहे तर बघा ह्या पद्धतीने तुम्ही कमरेच्या साईडला लावू शकता किंवा गळ्याच्या साईडला सुद्धा लावू शकतात. तर बघा मग मी इथे एक एक इंच कडेकडेने मार्किंग करून घेतलेली आहे.
सेम तीच मार्किंगवर मॅच करत शेप ड्रॉ केला बघा या पद्धतीने आणि सेंटरपासून या पद्धतीने फोल्ड करून प्रेस करायचं आहे, म्हणजे तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा फेंट फेंट दिसावी यासाठी. ठीक आहे, आता ही जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली यावरच आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. आता बघा इथे डिस्टन्स आपण एक इंचाचा ठेवलेला आहे. हा डिस्टन्स तुम्ही अर्धा पण ठेवू शकता किंवा एकदम जवळून पण ही लेस लावू शकता, तर ते तुमच्यावर डिपेंड आहे. पण असा जर का गॅप ठेवून जर लावला तर ते पॅच तयार केल्यासारखं लुक येत आहे. सो तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने लेस लावू शकतात. नक्कीच छान अशी ब्लाऊज डिझाईन आपली रेडी होईल. आणि बघा गोलाकार शेपमध्ये बरोबर सेंटरपासून टर्न घेऊन आपण कमरेच्या साईडला लावलेली आहे. आता इथे ही लेस लावायची होती खरं तर, म्हणूनच आपण फक्त गळ्याला लेस लावली आधी एक सिंगल आणि मग बॅक साईडचे टक्स टाकले आणि त्यानंतर ही लेस लावून घेतलेली आहे. इथे सुद्धा आपण डबल टिप देऊन घेतली. सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण इथे लेस लावून घेऊयात. बरोबर बघा सेंटरला गोलाकार शेपमध्ये ती मॅच करायची आहे. खरं तर इथे हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे. जर इथे तुम्ही लेस व्यवस्थित एकसारखी लागली नाही तर पूर्णच डिझाईनचं लुक बिघडेल. त्यामुळे मग आधीच काय करायचं, मार्किंग करून घ्यायची, जेणेकरून दोन्ही साईडला एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित व्यवस्थित एकसारखी लेस लागली जाईल. आणि दोन्ही साईडने बघा टीप सुद्धा देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला बॅक साईडला इथे नॉट लावायची आहे. तर मी एक मीटर not घेतलेली आहे. तर एका ब्लाऊज डिझाईनसाठी म्हणजे एका ब्लाऊजसाठी एक मीटर सफिशियंट असते. मी रेडीमेड घेतले, तुम्ही तयार पण करू शकता. आणि शोल्डरपासून अडीच इंच ला आपल्याला मार्किंग करून इथे व्यवस्थित डबल टिप देऊन ते नॉट लावून घ्यायचे असतात. ठीक आहे, दोन्ही व्यवस्थित एकाच लेवलमध्ये, जेणेकरून ते तिरके वगैरे व्हायला नको यासाठी. सो फायनली आपला हा छान असा बॅक पार्ट इथे रेडी झालेला आहे. सेंटरला तुम्ही एखादा बटन, पॅच काहीही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकतात. त्याचबरोबर इथे लटकन सुद्धा रेडीमेड मी घेतलेले आहे बघा, सिल्क थ्रेडचे सिंपल असे ग्रीन कलरचे. ठीक आहे, सो बघा मग फायनली पान गळ्यावर आपण एकदम छोटासा, बऱ्याचदा छोटासा काठ असेल तर डिझाईन कशी बनवावी सुचत नाही. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही नक्कीच बनवू शकता. एकदम छोट्याशा काठापासून मस्त अशी पानगळ्यावर पॅचवर्क डिझाईन, काठपदर साडी असो किंवा पैठणी साडी असो, त्यावर नक्कीच शोभून दिसेल. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या डिझाईन संपूर्ण कटिंग स्टिचिंग अतिशय व्यवस्थित सांगितलेली आहे. सो तुम्ही या पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा एकदम परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित ही डिझाईन जमेल. आणि नक्कीच या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. I hope so ही अशी छानशी पानगळ्याची डिझाईन तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो अशी डिझाईनची आयडिया तुमच्या कस्टमरला सुद्धा तुम्ही नक्कीच देऊन बघा. ठीक आहे.
तर बघा मग फायनली खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे, ते सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित. तर नक्कीच तुम्हाला आजच्या डिझाईनची संपूर्ण कटिंग स्टिचिंग लक्षात आली असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो तसं बघायला गेलं तर मी तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढ्या सोप्या पद्धतीने सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नक्कीच ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. I hope so he design तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे. आणि तुम्हाला जर आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.